महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नैसर्गिक विधीसाठी घराबाहेर पडलेला 9 वर्षांचा मुलगा ट्रेननं कुर्ला रेल्वे स्थानकात उतरला. रेल्वे ब्रिजवरून एकटा फिरत असलेल्या मुलाकडे विकृताची नजर पडली. खाऊचा आमिष देत आरोपीनं मुलाला निर्जनस्थळी नेले. तेथे त्याच्यावर अनैसर्गिक अत्याचार केले. या दरम्यान मुलगा ओरडत असताना त्याचा चेहरा जमिनीवर मातीत दाबून त्याची निर्घृण हत्या केली. या प्रकरणी हत्येचा गुन्हा नोंदवत चुनाभट्टी पोलिसांनी सीसीटीव्हीच्या मदतीनं मोहम्मद हक या आरोपीला अटक केली आहे. धारावीत आई वडील आणि 4 भावंडांसोबत चिमुकला राहण्यास होता. बुधवारी रात्री नैसर्गिक विधीसाठी तो जातो असं सांगून बाहेर पडला. पुढे फिरत स्टेशन गाठलं. तेथून ट्रेननं कुर्ला स्थानकात उतरला. ब्रिजवर भटकत असताना बिहारच्या हकची नजर त्याच्यावर पडली. त्यानं खाऊ आणि पैशांचा आमिष देत सोबत नेलं. गप्पा मारत कुर्ला पूर्वेकडील स्वदेशी मिल रोड येथील निर्जन स्थळी नेलं. तेथे मुलावर अनैसर्गिक अत्याचार केले. मुलानं त्याला विरोध करताच त्याला मारहाण केली. त्याचा गळा दाबून चेहरा मातीत दाबण्याचा प्रयत्न केला. अखेर मुलानं प्राण सोडले. आरोपीनं त्याला तेथे सोडून पळ काढला. रात्री उशिरानं मुलाबाबत माहिती मिळताच चुनाभट्टी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मुलगा बेपत्ता झाल्यानं कुटुंबियांनी शोध सुरू केला. त्यात मृतदेह हाती लागल्यानं पोलिसांनी सीसीटीव्हीच्या मदतीनं आरोपीचा शोध सुरू केला. त्या आधारे पोलिसांनी आरोपीला बुधवारी रात्री उशिरानं अटक केली. हक हा मूळचा बिहारमधील मोधापूर चंपाचा रहिवासी आहे. तो सध्या ठाण्यातील भिवंडी परिसरात राहत होता. आरोपीची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासण्यात येत असल्याचं पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे यांनी सांगितलं. मृत मुलाचा मृतदेह सापडल्यानंतर चुनाभट्टी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मुलाला सायन रुग्णालयात नेलं. तेथील डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मुलाच्या संपूर्ण अंगावर जखमा असून आरोपीनं मुलाची हत्या करण्यापूर्वी त्याला मारहाण करून हत्या केल्याचं समोर आलंय. मुलगा धारावीतील असल्याचं स्पष्ट होताच पोलिसांनी त्याच्या कुटुंबियांना याबाबत कळवलं. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.